श्रोते हो नमस्कार. आपण ट्यून आहात कृषी विज्ञान केंद्र बारामतीचा कम्युनिटी रेडिओ शारदा कृषी वाहिनी नव्वद पॉईंट आठ एफ एम. तंत्र शेतीचे या कार्यक्रमामध्ये मी आर जे दीपाली आज आपल्यासोबत. कृषी क्षेत्रातील नाविन्यपूर्ण गोष्टींचा ध्यास असणारा तंत्र शेतीचे हा कार्यक्रम. श्रोते हो, कृषी आणि सहकार क्षेत्रातील विकास कामांसाठी कार्यरत असणारी महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ पुणे ही संस्था आपल्या सर्वांच्या परिचयाची आहे. या संस्थेकडून कृषी क्षेत्रातील विविध गटांसाठी प्रशिक्षण कार्यक्रम सुद्धा राबवले जातात. याच संस्थेचे व्यवस्थापकीय संचालक माननीय मंगेश तिटकारे साहेबांनी ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टचे कृषी विज्ञान केंद्रास भेट दिली. येथील विविध विभागांना त्यांनी भेट दिली आणि येथे सुरू असलेल्या वेगवेगळ्या उपक्रमांची माहिती जाणून घेतली. याच दरम्यान त्यांनी आपल्या शारदा कृषी वाहिनीस भेट देऊन त्यांच्याकडे सुरू असलेल्या विविध योजनांविषयी सविस्तर माहिती देत आपल्या श्रोत्यांशी देखील संवाद साधला. त्याचं ध्वनिमुद्रण आपण आजच्या तंत्र शेतीचे या कार्यक्रमामध्ये ऐकूयात.
नमस्कार मित्रांनो, मी परिचय करून देतो माझा. मी मंगेश तिटकारे, मॅनेजिंग डायरेक्टर, महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ. सहकार विभागाची सरकारी कंपनी ऍक्ट खाली रजिस्टर झालेली ही माझी कंपनी पुण्यामध्ये साखर संकुलमध्ये आमचं ऑफिस आहे. दोन हजार मध्ये स्थापन झालेली कंपनीला आता आम्ही रौप्य महोत्सवी वर्षामध्ये आम्ही आता सध्या पदार्पण करीत आहोत. आमच्या महाराष्ट्र सहकार विकास महामंडळाकडून ज्या कार्य होतं त्याचा परिचय सर्वांना करून देण्याच्या निमित्ताने मी आज आपणाशी संवाद साधत आहे. आज अतिशय छान योग आला. आज केव्हीके बारामती आणि इन्क्युबेशन सेंटर बारामतीला आलो आणि इथला परिसर पाहिला. ऍक्च्युली आम्ही महाराष्ट्र सहकार विकास महामंडळातर्फे शेतकऱ्यांसाठी वेगवेगळे कार्यक्रम घेतो. आमच्या नाबार्ड आणि एनसीडीसीच्या एकसष्ट एफपीसीज आहेत, फार्मर प्रोड्युसिंग कंपन्या आमच्या वेगवेगळ्या आहेत. यामध्ये शेतकऱ्यांचे उत्पादक गट, पोस्ट हार्वेस्ट मॅनेजमेंट, त्यांचं मोबिलायझेशन, त्याच्यानंतर त्यांना बिझनेस डेव्हलपमेंट ह्याविषयी आम्ही संपूर्ण मार्गदर्शन देतो. फार्मर प्रोड्युसिंग कंपन्यांची नोंदणी आम्ही करतो. त्याच्याशिवाय आम्ही शेतकऱ्यांना, आता शेतकरी नवीन पास झालेले ॲग्रिकल्चर एंटरप्रिनर आहेत, स्टार्टअप करणारे नवीन तरुण आहेत, या तरुणांना शासकीय, केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या विविध ज्या योजना आहेत त्या योजना कशा पदरात पाडून घ्यायच्या किंवा त्या योजनांमध्ये आपण कसं बसवायचं हे फारसं नीटसं माहिती नसतं. त्याची माहिती आम्ही निराळ्या प्रशिक्षणातर्फे करून घेतो. ही प्रशिक्षण आम्ही वेगवेगळे पोकरा असेल, मॅग्नेट असेल, एन एच एम असेल, त्याच्यानंतर वखार महामंडळाची असेल, त्याच्यानंतर मॅनेज हैदराबाद असेल किंवा वेगवेगळे प्रशिक्षणाअंतर्गत आम्ही काम करतो. त्याच्यामध्ये शेतकरी P M F M E कृषी खात्याचे आम्ही अपेक्स ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहोत. कृषी खातं आपल्या राज्यातील शेतकऱ्यांसाठी ज्या विविध योजना केंद्राच्या किंवा राज्याच्या राबवतंय त्यात P F M M E योजना आहे, एम एस एम ई आहे किंवा इतर अनेक योजना आहेत. ह्या योजनांमध्ये आपले उद्योगधंदे स्टार्टअप कसे करायचे, त्याचे फॉर्म फिलिंग कसे करायचे, त्या बिझनेस डेव्हलपमेंट कसा करायचा किंवा त्याच्यानंतर या योजनांच्या पूर्ततेसाठी कागदपत्र किंवा तत्समचे प्रिरिक्विजिट काय आहे ते याची संपूर्ण हेल्प आम्ही करतो. एखादी शेतकरी उत्पादक कंपनी जर आपल्या एरियामध्ये आपल्याला स्थापन करायची झाली तर त्या कंपनीचं रजिस्ट्रेशन पासून शेवटपर्यंत आम्ही बिझनेस कमोडिटी त्याच्यावर काम करायचं, प्रक्रिया हे सुद्धा आम्ही काम करतो. आम्ही ॲग्रिकल्चर प्रोसेसिंग किंवा ॲग्रिकल्चर निर्यातीच्या संदर्भामध्ये आम्ही ए टू झेड पाच दिवसाचा रेसिडेन्शियल निर्यात प्रशिक्षण कार्यक्रम आखला आहे. ही जवळजवळ आता आम्ही आता येत्या महिन्यामध्ये आम्ही तिसरी बॅच डिसेंबरमध्ये करतो आहे. अकरा हजार नऊशे रुपयामध्ये आम्ही पाच दिवसाचं residential course A to Z निर्यातीमध्ये घेतो आणि या कोर्समध्ये जवळजवळ अत्यंत दिग्गज काम करणारे निरनिराळ्या क्षेत्रामध्ये, त्याच्यामध्ये F S S I certifications असतील किंवा कस्टम क्लिअरन्स असेल, त्याच्यानंतर तुम्ही एखादी कमोडिटी आहे त्या त्या देशांमध्ये जर माल पाठवायचा असेल तर तिथं प्री रिक्विजिट काय लागतं, प्रोसेसिंग काय आहे, तिथे म्हणजे रेसिड्यू फ्री आहे, ऑर्गॅनिक आहे किंवा काय प्रकारे आपल्याला माल, नंतर इलेक्ट्रॉनिक ट्रेडिंग प्लॅटफॉर्मचा उपयोग कसा करायचा, त्या ॲप्सचा उपयोग करायचा, आपल्या शेताच्या बांधावर बसून आपल्याला त्याचे व्हॅल्यू जे लिंकेज आहेत आपल्या, म्हणजे बॅकवर्ड लिंकेज म्हणून तुम्ही असाल किंवा तुमच्याबरोबर आणि सेम गटाचे लोक कशी आपण एकत्रित करायची, त्याच्यानंतर फॉरवर्ड लिंकेजेसमध्ये निराळ्या म्हणजे आपल्या डोमेस्टिक मार्केटमध्ये मग निराळ्या आपले मेगा सिटीज आहेत आणि बाहेर देखील निर्याती करायचे आहेत, तर याला काय काय करावं लागतं ह्या सगळ्याचं सर्वकष मार्गदर्शन आम्ही त्याच्यामध्ये करतो. याच्याशिवाय आम्ही जर फार्मर प्रोड्युसिंग कंपन्यांशिवाय आम्ही पॅक्स जे आहेत, प्राथमिक कृषी संस्था पतसंस्था आहेत आमच्या, याला हे जे शेतकरी पीक कर्ज जे आपण पारंपरिक देतो त्याच्याशिवाय आता एम पॅक्स आल्या आहेत. एम पॅक्समध्ये आम्ही गोडाऊन्स जी गोदाम क्षमता, देशाची जी गोदाम क्षमता आहे तर ह्या गोदाम क्षमतामध्ये आम्ही बांधणी, त्याच्यानंतर गोदामांच्या निरनिराळ्या योजना आहेत, मग त्या स्मार्टच्या प्रोजेक्टच्या असतील, नंतर वखार महामंडळाच्या असतील किंवा सेंट्रल वर्ल्ड लार्जेस्ट ग्रीन प्रोग्राममध्ये आम्ही काम करतो, तर याच्यामध्ये आम्ही काम करतो. तर यामध्ये गोदामांची क्षमता उभारणीचं काम राज्यात सहकार खात्याकडून चालू आहे. याच्यामध्ये आम्ही प्लॅन, एस्टिमेट, डी पी आर हे सुद्धा पाहतो.
आमचे निरनिराळे प्रशिक्षण जी होतात, जी कृषीची आहे, सहकारची आहे, सरकारच्या विविध संस्थांची आहेत, हे संस्थांसाठी आम्ही आमची वेबसाईट गेली दीड वर्ष अत्यंत आधुनिक वेबसाईट आम्ही डेव्हलप केली आहे. W W W Maha M C D C dot com ही वेबसाईटला तुम्ही नेहमी भेट. त्या आगामी महिन्यामध्ये आमची जी प्रशिक्षण आहेत हे दररोज प्रशिक्षण आम्ही घेतो. आणखीन एक मला सांगायला आनंद वाटतो की आमची ही जी प्रशिक्षणं आहेत आम्ही केवळ आमच्या पुण्याच्या साखर संकुलमधल्या हॉलमध्येच नाही घेत. जर तुम्हाला वाटलं गडचिरोलीमध्ये मला माझ्या एका पिकासाठी किंवा वेगवेगळ्या गोष्टींसाठी, मग त्यात हायड्रोपोनिक्स असेल किंवा नवीन नवीन ॲग्रिकल्चरल टेक्निक्स असेल किंवा तुम्ही तुमचं पोस्ट हार्वेस्ट लॉसेस कमी करण्याच्या निरनिराळ्या गोष्टी असतील किंवा जी आता पिकं वेगवेगळी जी आहेत, अगदी मॅग्नेटमधल्या तेरा पिकं, फळपिकं किंवा भाज्यांचं संवर्धन आहे, परदेशी भाजीपालाची लागवड विदाऊट एनी हे कसं करता येईल, ड्रोन टेक्नॉलॉजी आहे, ए आयचा वापर शेतीसाठी कसा करायचा, शेतीचं आरोग्य, बायो डायव्हर्सिटी, ह्या वेगवेगळ्या विषयांवर जर तुम्ही आम्हाला सांगितलं, आम्हाला या विषयाची, मग मशरूम कल्टिवेशन असेल किंवा आणखीन सो मेनी जे तुमच्या मनात आहे तो विषय फक्त आम्हाला सांगायचा की आम्ही एवढे वीस तीस चाळीस एवढे प्रशिक्षणार्थी आम्ही त्या त्या ठिकाणी काम करू इच्छितो किंवा आम्ही प्रशिक्षण घेऊ इच्छितो, तर आम्ही तुमच्या तिथे जाऊन अतिशय कमी वाजवी याच्यामध्ये प्रशिक्षण दर्जेदार आयोजित करू शकतो. ती आमची स्पेशालिटी आहे. दर्जात तडजोड आम्ही करत नाही. त्याच्यामुळे अशा प्रकारे जर आम्ही आमच्या वेबसाईटला किंवा आमच्या मेलला तुम्ही M C D C Maharashtra सहकार विकास महामंडळ एवढं जरी टाईप केलं तरी आमचं सगळं तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येऊ शकतं, एवढं मी सांगेन. आणि त्याच्याशिवाय आम्ही महासहकार हे त्रैमासिक आता लॉन्च केलं आहे. महासहकार त्रैमासिकामध्ये आम्ही वेगवेगळ्या लेखांचं, कृषी निगडीत लोक की नवीन स्टार्टअप करू पाहणारे ॲग्रिकल्चर एंटरप्रेनर्स आहेत त्यांच्यासाठी किंवा वेगवेगळ्या विषयांना वाहिलेलं आहे, तर ते देखील तुम्ही नक्कीच पाहाल. आमच्या वेबसाईटचा तुम्हाला मी सांगितलंच, परत एकदा सांगेल, W W W Maha M C D C dot com याच्यावर तुम्ही जाल आणि कुठल्याही क्षेत्रामध्ये, मग तुमचं प्रक्रिया क्षेत्र असेल, प्रोसेसिंग आहे किंवा नवीन ॲग्रिकॉसला जे उद्योग स्टार्ट करायचे, मग ते आता जर पाहतो आपण की सोयाबीनला भाव नाही, सोयाबीन पडलाय, आर्द्रता आहे, कमी आहे, अरे पण प्रोसेसिंगमध्ये जा तुम्ही. प्रोसेसिंगमध्ये अगदी टोफू मेकिंग पासून वगैरे किंवा नवीन नवीन ह्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या सरकारी योजनांचा लाभ कसा करून देता येईल हे सुद्धा आम्ही आपण सल्ले आम्ही आपणास देतो. नुसते सल्ले नाही देत तर आमच्या महामंडळाकडून प्रशिक्षण घेऊन स्वतःचे आता टायकून बनलेली लोक सुद्धा तो आमचे फॅकल्टी म्हणून काम करतात. अभिमानाची गोष्ट म्हणजे तर त्यांचं देखील तुम्हाला आम्ही टाईप करून देऊ शकतो आणि तुमच्या क्षेत्रामधल्या लोकांशी पण टाईप करू शकतो. पारंपरिक कुरडया, पापड्या, लोणची ह्याच्या पलीकडे पण आपण आता गेलं पाहिजे. महिला सुद्धा आमच्याकडे घर मोती कल्चर किंवा पर्ल कल्चर कसं घरात बसून करता येईल, छोट्याशा खोल्यांमधून आम्ही मशरूमचा कसा लागवड करू शकतो किंवा मातीलेस किंवा आपण सॉईल.
ह्याच्यामध्ये काम कसं करायचं की ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आणि सरकारी मोठ्या मोठ्या योजना ह्याचा टायअप कसा करायचा, मेळ कसा करायचा, हे आमचं महामंडळ काम करत आहे. मी शुभेच्छा देईल आणि कृषी क्षेत्रातून पारंपरिक कृषी विकास केंद्र याच्यातून पलीकडे जाऊन ह्या नवीन मार्ग चोखाळणारे विद्यार्थी किंवा हे नवीन शास्त्रज्ञ तयार होतील हे पाहतो. इव्हन ऊस शेतीसाठी जरी बघितलं तर आता नवीन लोकांची, नवीन विद्यार्थ्यांची आणि नवीन स्पेशलाइज्ड लोकांची आवश्यकता भरपूर आहे की मातीची तब्येत, मातीची टेस्टिंग, सॉइल टेस्टिंग, त्याला स्पेसिफिक लागणारे मूलद्रव्य, मॅक्रो न्यूट्रिएंट किती लागतील, कशी लागतील, त्याचे एरियल फोटोज कसे करायचे, अशा प्रकारचे नवीन स्पेशलाइज्ड उद्योग. नंतर लॉजिस्टिक्स, तुम्ही तुमचा शेतातला माल, तुमचा शेतातील माल तुमच्या स्थळी किती कमी वेळामध्ये घेऊन जाऊ शकतो, त्याच्यामध्ये शीतगृह उभारणी असेल, गोदाम उभारणी असेल तुमच्या ह्यामध्ये, तर अशा तुमच्या ज्या अपेक्षा आणि तुमच्या गरजा आहेत ना, ह्या आमच्यापर्यंत पोहोचल्या तर आम्ही त्या दृष्टीने वर्क करू शकतो किंवा तुम्हाला गाईड करू शकतो आणि तुम्हाला सांगू शकतो. बस मी एवढं सांगेन आणि शुभेच्छा देईल. धन्यवाद, धन्यवाद. या शारदा कृषी वाहिनीचा आणि कृषी विज्ञान केंद्र बारामतीचा मी भरपूर धन्यवाद देईल. खरंच इथे ॲग्रो टुरिझमला मी अत्यंत प्रेरित झालो हे सगळं पाहून. तुमचं केव्ही केव्ही बारामती का पहिलं आहे हे आज मला स्वतः पाहिल्यानंतर कळालं. नक्कीच इथे ॲग्रो टुरिझममध्ये मी माझ्या फार्मर प्रोड्युसिंग कंपन्यांमधले लोक सुद्धा पाठवणार आहे आणि लोकांना प्रोत्साहनही देणार आहे की इतर देशामध्ये ज्यामध्ये इतरत्र जाताना ग्रामीण भागाच्या नाळेशी सांधलेलं हे जे काही कृषी विज्ञान केंद्र बारामती किंवा इन्क्युबेशन सेंटर जे बारामती आहे, ग्रामीण भागातून शास्त्रज्ञ घडवण्याची प्रयोगशाळा मी म्हणेन. अगदी तुमच्या उत्पादनांपासून तुमच्या पेटंटपर्यंत ते मदत करतायत आणि किती कमी ह्याच्यामध्ये ते मदत करतायत. खरंच छान वाटलं. धन्यवाद परत एकदा.
श्रोते हो, महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ पुणे येथील व्यवस्थापकीय संचालक माननीय मंगेश तिटकारे यांनी ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टचे कृषी विज्ञान केंद्र बारामती येथील विविध उपक्रमांविषयी दिलेली प्रतिक्रिया आपण ऐकलीत. तसंच महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ पुणे यांच्याकडून राबवण्यात येणारे प्रशिक्षण आणि योजनांविषयी सविस्तर माहिती आपण जाणून घेतलीत. माननीय मंगेश तिटकारे यांनी आपल्या श्रोत्यांशी साधलेल्या संवादासाठी मी सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं त्यांचं मनापासून आभार मानते आणि या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ पुणे येथील मनुष्यबळ विकास तथा वरिष्ठ प्रशिक्षण अधिकारी श्रीयुत हेमंत जगताप यांचेही मी मनापासून आभार मानते.
यासोबतच आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण इथंच थांबूयात. आपण मात्र कुठेही जाऊ नका, ऐकत रहा कृषी विज्ञान केंद्र बारामतीचं कम्युनिटी रेडिओ स्टेशन शारदा कृषी वाहिनी नव्वद पॉईंट आठ एफ एम.